हे हाय, हॅलो, नमस्कार. तर बहुतेक जणांच्या कमेंट येत होत्या की तू बोलली होती की मी व्लॉग टाकेल, पण तू व्लॉग काही टाकतच नाही आहे. तर माझं थोडं बिझी शेड्यूल चाललं होतं. आता मी सध्याला वर्क फ्रॉम होम स्टार्ट केलेलं आहे आणि त्याच्यावरती पण बहुतेकांचा गैरसमज असा झालेला आहे की मी त्याचं प्रमोशन करते म्हणून मी ते पोस्टर प्रमोट करते, पण तसं नाही आहे. अर्निंग ही प्रत्येकाला हवी असते आणि बाहेर जायचं तर आता माझं शक्य नाही, कारण माझे मुलं लहान आहे. तर बाहेर जाऊन दिवस दिवसभर बाहेर राहायचं, मग मुलांकडे दुर्लक्ष होतं. म्हणून मग मी घरीच काहीतरी वर्क करण्याचा स्टा म्हणजे सुरू विचार केला होता की घरी काहीतरी वर्क करू. आणि मला एका बिझनेसचं प्रमोशन आलं होतं. तर मी त्यांना जेव्हा बिझनेस विचारला, त्यांनी मला जेव्हा बिझनेसची क्लिअरिटी दिली, तर मला पण कुठेतरी वाटलं की आपण पण घरबसल्या काहीतरी इन्कम जनरेट करू शकतो, म्हणून मी तो वर्क स्टार्ट केलेला आहे. तर असं काही नाही आहे की मी त्याचं प्रमोशन करते, ते मी स्वतःच करते आणि त्याच्यामुळे मला शुअरिटी मिळालेली आहे बिझनेसची, म्हणून मग मी त्याचं पोस्टर ठेवलं होतं. तर तुम्ही सगळ्यांनी जे मला कमेंट केल्या, मी प्रत्येकाला रिप्लाय नाही करू शकले, तर त्याच्यासाठी सॉरी. पण खरंच मी तो बिझनेस स्वतः करते. आणि बहुतेकांच्या कमेंट अशा पण होत्या, सॉरी कमेंट नाही म्हणजे डी एम आले मला की तू कुठे राहते, प्रॉपर कुठली आहे. तर प्रत्येकाला म्हणजे मी करते, मी बहुतेक जणांना रिप्लाय करते, हे तुम्हाला पण माहिती आहे की मी तुमच्याशी बोलते. आणि तुझं डेलीचं रुटीन पण आम्हाला सांग. बहुतेक ता ताईंचे मला पण कमेंट येत होत्या की तू कसं हँडल करते, तुझे मुलं पण लहान आहे तरी पण तू व्हिडिओ बनवते. तर माझं रुटीन असं आहे, सकाळी मी उठते, मी थोडं लेट उठते, कारण रात्रीला मी ना झोपण्याच्या आधी व्हिडिओज बघत बसते. कारण आधीपासून जर मी रील बनवायचे नाही तेव्हा मी ज्यांना फॉलो केलं होतं, जे मला आवडतात, तर मी आवर्जून त्यांचे व्हिडिओ नक्कीच बघते. आणि त्याच्यानंतर मग मी हे पण सर्च करते की आता सध्याला ट्रेंडिंगला काय चाललेलं आहे, मला कशावरती रील बनवायची. म्हणून मला बारा साडेबारा एकही होऊन जातो व्हिडिओ बघत बघत, कारण माझा मुलगा लहान असल्यामुळे तो पहिले बाराला झोपतो, मग त्याच्यानंतर मला एक तास स्वतःसाठी तरी हवा असतो, मी बघते. त्याच्यानंतर मी ठरवते की आता उद्या मला काय रील बनवायची आहे. आणि सकाळी मग मी सातला उठते. सहाला खूप वेळा मी विचार केला की सातला उठू, योगा वगैरे करू, कारण आधी मी योगा वगैरे करायची. पण आता मुलं लहान असल्यामुळे मीच एवढी थकून गेलेली असते दिवसभर, तर माझं काही सहाला जमत नाही, मीच आळशी झालेली. तर सातला उठल्यानंतर माझ्या मुलीचा टिफिन तयार करायचा असतो, त्याच्यानंतर मला तिला स्कूलला सोडायला जायचं असतं, कारण बस वगैरे आम्ही लावली नाही. आम्ही थोडं तिला आमच्या जवळच्या स्कूलमध्ये टाकलेलं, कारण ते पहिलं बाळ होतं आणि तेव्हा आम्हाला वाटायचं नाही, म्हणजे आम्ही असा विचार करायचो बसमध्ये पाठवलं ती कशी राहील, बसमधून हात बाहेर काढेल, हां ते व्यवस्थित लक्ष ठेवतात, पण तेव्हा आमची मेंटॅलिटी अशी होती, म्हणून आम्ही तिला आमच्यापासून जास्त लांबच्या स्कूलमध्ये टाकलं पण नाही. इथे मी स्वतः घ्यायला जायची, स्वतः सोडायला यायची. तर आता सध्याला ती जवळच्या स्कूलमध्ये, म्हणून मग तिला सोडायला गेल्यानंतर साडेआठ मला येत येत होतात. त्याच्यानंतर मग सासू सासरे म्हणजे आईपप्पांचं पण खायचं बघावं लागतं, नाश्ता वगैरे, आणि मुलाचं पण खायचं बघावं लागतं, कारण तो पण लहानच आहे. आणि ते झाल्यानंतर मग माझे छोटेसे कान्हाजी आहे, तुम्ही बघितलेच असणार, ते पण आमच्या घरातलं तिसरं बाळ आहे, एक फॅमिली मेंबरच आहे. मग त्यांचं पण अंघोळ वगैरे, त्यांचं नाश खायचं. मग ते झाल्यानंतर दहा आरामात वाजतात. आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाक, मग जेवण, कपडे, भांडे.
कपड्यांना मशीन आहे, पण मग आपली सवय नको ना जायला, आळशी नको व्हायला. आधी जेवढी आळशी झालेली म्हणून मी कधी कधी हाताने धुते, तर मला जास्त टाईम होऊन जातो. तरी दोन तरी मला वाजतात काम करता करता, बाकी पोछा वगैरे. आणि पोछा पण मी हातानेच लावते, मी मॉप वगैरे काहीच यूज करत नाही, कारण थोडंफार शरीराला पण व्यायाम पाहिजे. योगा तर काही करत नाही, मग किती आळशी व्हायचं, म्हणून तो पण मी हातानेच लावते. आणि त्याच्यानंतर दोनला जेव्हा माझे मुल म्हणजे माझी मुलगी तर बाराला येते, तिचं खाऊन पिऊन झालं सगळं झालं, दोनला दोघांना मी झोपवते. ते झोपल्यानंतर त्यांना झोपवता झोपवता मला पण बेकार झोप लागते, पण मी काही झोपत नाही, कारण जर मी झोपले मग व्हिडिओ कधी बनवायचे, म्हणून मी दोन ते चारच्या दरम्यानमध्ये व्हिडिओ बनवते, कारण साडेतीनला मला परत चहा लागते. सगळ्यांना तर साडेतीनला लागेल, मला तर तीन वाजले की मला चहाची आठवण यायला लागते, म्हणून मग मी दोन ते साडेतीनपर्यंत माझा टायमिंग असतो. मग तेव्हा साडी घालायची, मग व्हिडिओ करायचे. बहुतेकांना वाटतं किती टाईम असेल, व्हिडिओ बनवते, बाकी काम करत असेल की नाही, तर असं काही नाही आहे. जे आम्ही छोटे छोटे रील स्टार आहे, आमची पण खूप मेहनत असते, कारण आमच्याकडे काही टीम वगैरे नसते. आम्ही स्वतःच आमचा टाईम ॲडजस्ट करतो, घर मॅनेज करतो. म्हणजे मोस्टली बायकांचं तरी की ज्या रील बनवतात, लोकं निगेटिव्ह पण कमेंट करतात, पण असं नाही आहे, खरंच सगळ्यांची खूप मेहनत असते. पूर्ण घर मॅनेज करून टाईम काढून रील बनवावी लागते. आणि मग त्याच्यानंतर मागे मागे कॉमेडी कंटेंट स्टार्ट केलं होतं, त्याच्यासाठी तर खूप मेहनत जायची. संध्या म्हणजे दुपारीच संध्याकाळच्या स स्वयंपाकाची ना अर्धी तयारी करून ठेवावी लागायची, कारण मग माझ्यासोबत माझ्या घरातले बाकीचे ॲक्टर पण काम <laughs> करतात, मग त्यांना तर रील झाल्या झाल्याच भूक लागते, लगेच चहा लागते. म्हणून मग तेव्हा दुपारीच चहा पाणी झालं की संध्याकाळचं पण स्वयंपाकाचं रेडी करून ठेवावं लागायचं. आणि त्याच्यानंतर मग कॉमेडी व्हिडिओ शूट करायचे, कारण कॉमेडी व्हिडिओमध्ये कसं असतं ना, रिटेक खूप घ्यावा लागतो. आईंना तर नाही रिटेक घ्यावा लागत, आई तर एकदम भारी ॲक्टिंग करतात, पण मी मला काही कॉमेडी जमत नाही, मी फक्त सॉन्गवरती छान करू शकते, म्हणून मीच परत परत रिटेक घेऊन मीच माझी थकायची. म्हणून मी आता थोडं कॉमेडी कंटेंट साईडला ठेवलं, कारण त्याच्यामध्ये मेहनत पण खूप जायची. दुपारी सगळं आवरून ठेवून संध्याकाळी व्हिडिओ झाल्यानंतर मग परत स्वयंपाकाचं, मग असं हे रुटीन असतं. त्याच्यानंतर सगळे व्हिडिओ झाले की मग स्वयंपाक करायचा, परत जेवण, भांडे, मुलं, आणि त्याच्यानंतर झोपत झोपत बारा वाजतात. तर असं हे रुटीन दिवसभराचं रुटीन असतं. आणि त्याच्यामध्ये आता मी ॲडिशनल माझं वर्क फ्रॉम होम स्टार्ट केलेलं आहे, तर एवढ्या सगळ्या टायमामधून मॅनेज करून मी ते पण वर्क करते. तर हे सगळं रुटीन माझं असं बिझी असतं. आणि बहुतेकांच्या कमेंट अशा असतात की तू कामं करते की नाही, तू का फक्त व्हिडिओ बनवते, तर असं काही नाही आहे, सगळं घर मॅनेज करते आणि त्याच्यानंतरच मी माझे व्हिडिओ बनवते. जर तसं केलं नसतं तर घरच्यांनी पण इतका सपोर्ट केला नसता. आणि बहुतेकांच्या कमेंट अशा पण असतात किचनमधले जेव्हा तुम्ही व्हिडिओ टाकते की सासू काम करते आणि सून रील बनवते, तर तसं काहीच नसतं. आई आई काम करतात तर आई ठीक आहे, आई काम करत असतात, पण जेव्हा मला व्हिडिओ बनवायचा आहे, आता तुम्हाला तर माझे किचनमधले व्हिडिओ खूप आवडतात, जास्त व्ह्यूज तुम्ही त्याच्यावरतीच देतात, पण जेव्हा मला व्हिडिओ बनवायचा आहे तेव्हा तर मग मला थोडं हातातलं काम साईडला ठेवून तर ॲक्टिंग करावी लागेल ना.
मग फक्त तुम्हाला आई दिसतात, पण असं काही नाही आहे. मी पण काम करते. मी इतकी पण वाईट सून नाही आहे की मी फक्त त्यांना काम करायला लावेल आणि मी स्वतः फक्त रील बनवेल. ते फक्त दिसतं, ते सगळं काही खरं नसतं. तेवढ्या थोड्या टायमासाठी माझ्या हातातलं काम साईडला ठेवायचं असतं. आणि मुलं वगैरे लहान असल्यामुळे लोकेशनवरती जाऊन रील बनवायच्या काही पॉसिबल नसतं. रोज रोज कुठून बाहेर जायचं आणि कोणाला शूट करायला लावायचं, कारण यांचं पण वर्क असतं, हे पण ऑफिस जातात. मग त्याच्यासाठी किचन हे बेस्ट ऑप्शन आहे, म्हणून तिथे मोबाईल ठेवायचा, आपलं काम करता करता दोन मिनटं काम साईडला ठेवायचं आणि रील बनवायची. त्याच्यामध्ये रिटेक पण लागत नाही, कारण तुम्हाला माहिती आपलं खानदेशी सॉन्ग किती छान असतं. तर हे असं बिझी शेड्यूल असतं, म्हणून काही दिवसांपासून माझं रील म्हणजे व्हिडिओ व्लॉगिंग पण स्टॉप होती. पण ठीक आहे, बहुतेक जणांचे डी एम येत होते की तू व्लॉग स्टार्ट कर, व्लॉग स्टार्ट कर. तर त्याच्यासाठी मी आता नक्की ट्राय करेल. तर नक्की सपोर्ट करा आणि हा व्लॉग पूर्ण बघितल्यासाठी thank you.